प्रतिक्रिया काय, आनंदाचीच प्रतिक्रिया आहे. आदरणीय या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदीजी, बिहारचं सर्व पक्ष नेतृत्व, या सगळ्यांच्या कार्यकर्तृत्वावर बिहारच्या जनतेने शिक्कामोर्तब केलं, विकासाला त्यांनी शिक्कामोर्तब केलं आणि हे दाखवून दिलं आहे की आता जनता फक्त आणि फक्त विकास करणाऱ्याच्या पाठीशी राहणार आहे आणि असंख्य कार्यकर्त्यांचे जे परिश्रम आहे ते फळाला आहे. ते
शिंदेच्या सहभागी करत आहे आणि राष्ट्रवादीची पण सहभागी.
तर मी सांगितलं ना, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं स्थानिक स्तरावर स्थानिक परिस्थिती पाहून निर्णय घ्या. तर काही लोकांना जर असा कॉन्फिडन्स असेल की ते स्वतंत्र लढून काही वेगळं करून दाखवतील, तर तो त्यांचा कॉन्फिडन्स. ते पुन्हा आमदार होतील की नाही, विरोधी पक्ष नेते होतील की नाही, ती गॅरंटी उरलेली नाही. संख्याबळ तेवढं नाही. MLCची आता नवीन निवडणुका नाही आहेत. पण आता खाली वेळ आहे तर काहीतरी त्यांना लाईमलाईटमध्ये राहायचं आहे तर ते असे आरोप करतात. आपण पहा, भारतीय जनता पार्टी 24 तास कोणत्याही परिस्थितीला सामोरे जायला तयार असते. सर्व कार्यकर्ते तयार असतात. आम्ही आमचे दारं उघडे ठेवलेले आहे. पण आपण जर पाहिलं, जर कोणी येऊन शेवटच्या मिनिटाला जर म्हणेल की युती करा, तर असं होत नसते. ही निवडणूक आहे आणि युती करत असताना सिटिंग सीट ज्या पक्षाच्या असतात त्यांचा दावा त्याच्यावर असतो, 2 नंबरवर ज्यांचा उमेदवार आहे त्यांचा दावा त्याच्यावर असतो आणि मग उरलेल्या सीटांवर चर्चा होत असते. त्यामुळे असा सर्व गोष्टी समोर ठेवून चर्चा सुरू आहेत आणि त्यानंतर जो निर्णय होईल तो त्यावर निवडणूक होईल. नाही, आता सुजात आंबेडकर नेमकं काय बोलले मला माहीत नाही, पण आज संघाला 100 वर्ष पूर्ण होतात आणि संघाच्या कार्यावर या देशाच्या 140 कोटी जनतेने विश्वास दाखवलेला आहे. संघ कधी कोणत्या राजकीय प्रक्रियेत नसते. त्यांचं एकच काम आहे की ही भारत माता, हा भारत देश सर्वोच्च जागेवर गेला पाहिजे. या भारतातील जो शेवटचा घटक आहे, शोषित, वंचित, पीडित, त्याला प्रमुख प्रवाहात आणलं पाहिजे, या दृष्टीनं संघ कार्य करत असते. आणि वारंवार सरसंघचालक मोहनजींनी ते ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर सुजात आंबेडकर काय बोलतात हे माझ्यासाठी तरी महत्त्वाचं नाही. आतापर्यंत आम्ही सर्वांचे इंटरव्ह्यू घेतले आहेत, सगळ्यांशी आमचं बोलणं चालू आहे. प्रभाग रचना बदललेली आहे, त्यामुळे सर्व प्रभागांमधल्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेणं सुरू आहे. त्यानंतर आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ आणि मला विश्वास आहे की खामगावची जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद देईल.
किती लोक तुमच्याकडे अर्ज घेऊन आलेला नगराध्यक्ष पदासाठी आणि काय फॉर्म्युला यंदा महायुतीचा फॉर्म्युला होता की कुठे लढणार होता?
महायुतीचा फॉर्म्युला सर्व स्तरावर आतापर्यंत आपण ऐकलं असेल, सर्व नेत्यांनी सांगितलंय की स्थानिक स्तरावर तिथली परिस्थिती पाहून आपण युती करावी. त्यामुळे इथे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष एकमेकांशी चर्चा करतात आहे आणि अंतिम क्षणी युतीचा फॉर्म्युला येईल.
शिंदे सेना आणि राष्ट्रवादी Ajit Pawar वेगळा गट स्थापन करण्याच्या तयारीमध्ये आहे, ती बैठक देखील पार पडते.
तो माझ्याही कानावर आलाय, पण आता त्यांचे जे नेते आहेत ते आमच्याशी बोलतात आहे आणि खालचे कार्यकर्ते त्यांच्याशी बोलतात आहे, त्यामुळे काही दिवसात फायनल निर्णय होईल.
केंद्रीय मंत्र्यांनी या
पार्थ पवारांवर अंबादास दानवे जे आरोप लावतात आहेत त्यांनी थोडासा विचार केला पाहिजे. पार्थ पवार हे बिझनेसमॅन आहेत, अजितदादा हे राजकीय नेते आहेत. अजितदादांनी जे खाते सांभाळले आहेत, जे सरकार ते चालवतात आहेत, त्यात जर त्यांच्याकडून काही अनियमितता असेल तर अजितदादा जबाबदारी स्वीकारून राजीनामा देतील. पण पार्थ पवारांचं काय समोर येते आहे म्हणून त्यांनी द्यावी. पार्थ पवारांच्या प्रकरणातही सगळ्यांनी सत्यता समजून घेतली पाहिजे. ज्या दिवशी हे समोर आलं त्या दिवशी गुन्हे दाखल झाले, ज्या दिवशी हे प्रकरण समोर आलं त्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली आणि अजूनही चौकशी सुरू आहे. आणि आपण पाहिलं असेल की जेव्हा एखादी कंपनी असते त्या कंपनीमध्ये हजारो लोक शेअर होल्डर असतात. आज एखादी अनियमितता जर अंबानींच्या रिलायन्समध्ये झाली तर त्याचे करोडो लोक शेअर होल्डर आहे, मग ते थोडी त्याच्यात दोषी आहे. त्यामुळे चौकशी अंती समोर येईल आणि देवेंद्रजींनी सांगितलं आहे की चौकशी अंती जोही दोषी असेल त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार.
हे पॉझिटिव्ह या संदर्भामध्ये Sharad Pawar जे होते तरी पण त्यांच्यावर गुन्हे नाही दाखल.
मी काय सांगितलं आपल्याला, पब्लिक लिमिटेड कंपनी जरी असली, 99% शेअर त्यांचे जरी असले तरी जी मॅनेजमेंट करणारी बॉडी असते, जे निर्णय करणारे असतात, जे सही करणारे लोक असतात, ते पार्थ पवार नव्हते. तुम्ही पार्थ पवारांच्या कुठे सह्या दाखवा. त्यामुळे चौकशी होते, चौकशी अंती पार्थ पवारही जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई
या प्रकरणामुळे
एका आधी सत्ता मिळताना पाहायला मिळत आहे नितीश कुमारांसोबत. काय वाटतं, या निवडणुकीचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवर होईल महाराष्ट्रात?
100% होणार. आपण पाहिलं असेल की आज एका वर्षा पहिले जो महाराष्ट्रात क्लीन स्वीप झाला तो आज बिहारमध्ये दिसतोय. त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह दुप्पट होणार आहे, कार्यकर्ते अधिक जोमाने काम करणार आहे आणि जनतेलाही हा विश्वास येतोय आता की आता भाजपशिवाय पर्याय नाही.
कुठले मुद्दे महत्वाचे ठरले बिहार इलेक्शनमध्ये?
नाही, विकासाचाच मुद्दा प्रभावीपणे मांडला गेला. सर्व महिलांना प्रचंड प्रमाणात हा विश्वास आला की बिहारमध्ये जो जंगल राज आहे, तिथले जो बाहुबली आणि जे तिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, याच्यातून कुठेतरी वर येऊन त्यांच्या पुढच्या पिढ्या शिकल्या पाहिजे, विकसित झाल्या पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. हे आश्वासक परिस्थिती जर कोणी देऊ शकत असेल तर ती म्हणजे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि एनडीए सरकार देऊ.
दादा
शेतकऱ्यांसाठी एक काम सुद्धा या संचालक मंडळाकडून झालं नाही आणि सभापतींचं अकार्यक्षमता याच्यामुळे समोर आली आणि हीच खदखद बाहेर आल्यामुळे सर्व संचालकांनी ठरवलं की आपण एकत्रित आलं पाहिजे, याच्यात कुठेतरी परिवर्तन केलं पाहिजे आणि आज ते परिवर्तन झालं.
आज काँग्रेसची साथ भाजपने दिली आहे या परिवर्तनासाठी. काय भूमिका होती, पुढे अशी साथ राहील काँग्रेससोबत भाजप?
आपण पहिली गोष्ट समजून घेतलं पाहिजे की हे सहकार क्षेत्र आहे, त्याच्यात पक्ष नसतो.
आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकीय जोडे बाहेर काढून तुम्हाला आज जावं लागतं. आज जर तुम्ही पाहिलं असेल तर मग भारिप सुद्धा याच्यात आहे, राष्ट्रवादी सुद्धा आहे. म्हणजे सहकारामध्ये राजकारणाच्या पलीकडे काम होत असतं. आणि मी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी जर असे निर्णय होत असतील आणि सगळेजण पुढाकार घेत असतील तर ते स्वागतार्ह आहे. याच्या पुढे शेतकऱ्यांसाठी तिथे चांगलं काम होईल.
या खामगावच्या राजकारणात सानंदांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतो.
एकाकी पाडण्याचा कोण प्रयत्न करणार आहे? त्यांनी चांगलं काम केलं त्यांना कोण एकाकी पाडेल? त्यांना चांगलं काम करताच येत नाही. आज ते स्वतःचे अवैध धंदे, दारूचे धंदे याला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी, स्वतःला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी ते राष्ट्रवादी गटात सामील झाले. पहिले ते गोष्ट करायचे की मी काय कोणता परिंदा होऊन जिंदा होऊ असं काहीतरी ते मोठे मोठे वल्गना करायचे. मी काँग्रेसचा किती एकनिष्ठ करायचे आणि सत्ता येताबरोबर काँग्रेसला लात मारून ते ज्या लोकांना शिव्या दिल्या त्या पक्षात ते सामील झाले. असा थुकून चाटल्याचा प्रकार सानंदा आता करायला लागले आणि त्यांची विश्वासार्हता आता गावात राहिली नाही. त्यामुळे त्यांना एकाकी पाडायचा प्रश्नच येत नाही. ते स्वतःच्या हातानं स्वतःचा कार्यक्रम फिट करतात.
या संपूर्ण आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निकालाचा नगरपालिकांवर काय परिणाम होणार आहे?
नाही, हे सहकार क्षेत्र आहे, तसा परिणाम होतच असतो. सगळ्या ज्या जे पक्ष आज सत्तेमध्ये ज्यांचा अविश्वास प्रस्ताव पारित झाला त्यामध्ये जे पक्ष सामील होते त्यांच्या कार्यकर्त्यांचा मॉरल बूस्ट होत. मग आता याच्यात सगळेच पक्ष होते. आणि तुम्ही जर पाहिलं, तुम्ही एक प्रश्न आता जो पहिले विचारला, भारतीय जनता पार्टीचा एकच संचालक होता. आपण जर पाहिलं तर काँग्रेसचे याच्यात होते जे ज्यांनी प्रवेश केला राष्ट्रवादीत तेही लोक अविश्वासात होते. त्यामुळे याच्यावरून विचार करा की त्यांच्याच माणसांनी त्यांचं अकार्यक्षमता सिद्ध करून दिली.